श्री गुरु शंकर महाराज पांचाळ गुरुजी यांच्या एकसष्टी निमित्त श्री क्षेत्र आळंदीमध्ये भव्य कार्यक्रमाचे आयोजन. त्या निमित्ताने चार दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या अभिष्ट चिंतनाची सुरुवात शांतिब्रह्म गुरुवर्य श्री मारुती महाराज कुरेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आली. या चार दिवस दिवसीय कार्यक्रमात महाराष्ट्रातील अनेक नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक, गुरुजन मान्यवर याची साथ संगत लाभणार आहे. या कार्यक्रमात चार तारखेला विद्या विनोद वैभव हरिभक्तपरायण केशव महाराज उखळीकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. या कार्यक्रमास आळंदी आणि पंचक्रोशीतील अनेक गुणीजन मान्यवर उपस्थित राहतील, अशी माहिती कार्यक्रमाचे आयोजक आणि शब्दांकन करणारे राष्ट्रीय प्रवक्ते हरिभक्तपरायण संतोषानंद शास्त्री महाराज यांनी दिली.
गंगापूर नगरीमध्ये भगवान सिद्धेश्वराच्या चरण सानिध्यात माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपाप्रसादाने गेली चाळीस ते पंचेचाळीस वर्ष ज्यांनी गोरगरीब वारकरी साधकांना ज्ञानदानाचं अव्याहत कार्य निष्काम भावनेने चालू ठेवलं, अशा एक निरपेक्ष महात्म्यांची एकसष्टी अभिनंदन सोहळा आळंदीतील सर्व ग्रामस्थ एवं संस्थेचे सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी आयोजित करण्याचं ठरवलं. या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य असं आहे की आत्तापर्यंत महाराष्ट्रात जी वारकरी संप्रदायाचे कीर्तनकार, प्रवचनकार, भागवत कथाकार एवं अन्य प्रचार करणारी जी मंडळी आहेत त्या मंडळीचा उगमस्थान म्हणजे ही आळंदी आहे. आणि त्या आळंदीतील एक संस्था जी संतकृपा वारकरी शिक्षण संस्थेच्या नावाने आज महाराष्ट्रभर काम करते आणि त्या संस्थेचे सर्वे सर्व आदरणीय श्री गुरु शंकर महाराज पांचाळ गुरुजी एक अलग वात्सल्य स्वरूप, साधकांवर निष्काम भावनेने प्रेम करणारी एक मूर्ती आहे आणि आम्ही सर्व साधकांनी त्यांच्या ऋणातून उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर या अशा दुर्मिळ महात्म्यांच्या ऋणातून उत्तीर्ण होणं शक्य नाही, पण थोडासा प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाचं स्वरूप म्हणून आम्ही चतुर्दिनी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलंय. त्यामध्ये वारकरी संप्रदायातील आचार विचार शुद्ध असणारी ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी त्यांचं ज्ञान प्रबोधिनी कीर्तन स्वरूपाच्या माध्यमातून ज्ञानदान करण्याचं कार्य ठेवलंय. त्याचबरोबर अन्य मंडळी संगीत भजनाच्या माध्यमातून, पखावाजाच्या माध्यमातून, अन्नदानाच्या माध्यमातून ही सेवा करण्याचं अव्याहत कार्य चालू करत आहोत. या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य असे आहे की या कार्यक्रमामध्ये जी कीर्तनकार मंडळी आहेत, संगीत गायक वादक मंडळी आहेत, ही खरं तर आमच्या परंपरेला मुजरा करणारी, सन्मान देणारी मंडळी आहेत. या आळंदीतल्या आणि एकसष्टी सोहळ्याचं एक वैशिष्ट्य असं आहे महाराष्ट्रभर ज्या मंडळींची तारखी शोधूनही वेळ घेऊनही मिळत नाहीत त्यांनी इथे अपेक्षा करावीत केल्यात की आम्हाला गुरुजींच्या एकसष्टी सोहळ्यामध्ये ही सेवा जर मिळाली किंवा ज्यांना तारीख आम्ही दिली त्यांनी अहोभाग्य समजलं. त्याचं एकमेव कारण आहे की गुरुजींचं निष्प्रह जीवन, गुरुजींच्या कार्याची शैली आणि गुरुजींचा त्यागाचं एक फळ म्हणून आज महाराष्ट्रात दुर्मिळ असणारे कीर्तनकार असतील किंवा संगीत भजनाच्या माध्यमातून एक उदाहरणार्थ की ज्यांनी महाराष्ट्रभर संगीत भजनाच्या माध्यमातून कल्याण गुरुजी गायकवाड सर आहेत, त्याचबरोबर पखावाजमध्ये दासवंत स्वामी आहेत, कीर्तनामध्ये महाराष्ट्रभर ज्यांनी आज उभा महाराष्ट्र ज्यांच्या एका नावावर कुठेही कोणत्याही दरी कोऱ्यात जायला तयार इंदुरीकर महाराज आहेत, प्रल्हाद शास्त्री दैठणकर आहेत, एवं वारकरी संप्रदायाचं गाथामूर्ती स्वरूप म्हणून रामभाऊ महाराज राऊत आहेत. आणि एक वेगळं व्यक्तिमत्व असं आहे की आळंदीचं सर्वांचं श्रद्धास्थान शांतिब्रह्म कुरेकर बाबा आज प्रथम दिनी पूजनाला या ठिकाणी आले आणि त्यांच्या मुखातून एक सहज वाक्य आलं की अशा महात्म्यांचे एकसष्टी होणं करणं हे तुमच्या माझ्यासाठी सौभाग्याचं लक्षण आहे. कारण अशा माणसाचं दर्शनही दुर्लभ आहे, कारण दर्शन त्याच माणसाचं दुर्लभ आहे किंवा दर्शन त्याच महात्म्याचं घेणं योग्य आहे की ज्यांचं दर्शन करता क्षणीच जीवाला समाधान मिळतं. कारण एक सूत्र असं आठवतं मला, दर्शनी प्रशस्ती पुण्यपुरुष हा, या उक्तीप्रमाणे गुरुजींच्या जीवनाकडे पटलाकडे जर आपण पाहिलं किंवा त्यांच्या या पंचमहाभूताच्या शरीराकडे जरी पाहिलं तर प्रसन्न वाटतं भावमुद्रा. कधीही त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून आपण त्रस्त असणारा जीव इथे चरणाजवळ आला की अगदी समाधानी होतो, स्मित हास्य करून जातो. म्हणून महाराष्ट्रात दुर्मिळ असणारे जे कार्यक्रम आहेत कीर्तन, प्रवचन, भजन, ते इथे या आळंदीत सर्वांनी स्वइच्छेने आनंद घेण्यासाठी साजरे केलेत. आणि याच माध्यमातून आम्ही सामाजिकही विचार म्हणजे स्वच्छता असेल, या एकसष्टीच्या माध्यमातून स्त्री भ्रूण हत्या असेल, झाडी लावा झाडी जगवा, वृक्षारोपणही आम्ही करणार आहोत. एक बँकेला ब्लड डोन रक्तदान शिबिरही आम्ही आयोजित करण्याचं या ठिकाणी आयोजित नियोजन करत आहोत. आणि आम्ही होईल तेवढा प्रयत्न एकसष्टीच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाज उपयोगी कार्य करण्याचा प्रयत्न करत आहोत.
खरं पाहिलं तर या विद्यार्थ्यांची एकसष्टीचा कार्यक्रम हा सुरू केलेला आहे. याच्याकरता यांनी असणारं आटोकाट प्रयत्न केले. खरं पाहिलं तर हे शून्यातून जग ज्यांनी निर्माण केलं लक्षात ठेवा, त्याच्याकरता सर्व हे विद्यार्थी आटोकाट प्रयत्न करतात. आणि या विद्यार्थ्याचं ज्यावेळेस ठरलं हे त्यावेळेस मी त्यांना नकार दिला होता की एकसष्टी म्हणजे ही कार्याची असते लक्षात ठेवा, माणसाची एकसष्टी होऊन काय त्याचा फायदा नाही. कारण जे का आपण जीवनभर कार्य केले, ज्ञानोबारायाच्या चरणी जे आपण जीवन समर्पण केले त्या कार्याचा आढावा लक्षात ठेवा, कार्याची पावती म्हणजे लक्षात ठेवा, हे एकसष्टी आहे माझी, दुसरं काही नाही.
प्रतिनिधी, maharashtra news, Alandi, Pune.